श्रीचरणी सप्रेम अर्पण करीत आहे एक सुवर्ण पुष्प कर्मदंड.
त्यात तिचं पाऊल बी उचलणं झाले. जानकी, अगे जानकी, उचल की पावलं पटा आता. अगं कडूस पडायला लागले. काय भान बिन आहे का नाही तुला?
भान नसाय काय झालं? आणि एखादा दिवस उशीर झाला तर काय होतं? उद्या सवड नाही लावायची, निपाणीला जायची आहे मी.
मी पण
होय, अहो गिरजीची जाऊ वारली नाही का परवा दिवशी? तिची माती आहे उद्या. अगं ग, आ, आ.
अगं काय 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 झालं? काय काटा बिटा लागला काय?
होय हो. आई ग, आ, काटाच लागला वाटतं. कुठल्या काव तोंडाला माझं रगत लागायला लागले कुणास ठाऊक. आई ग,
बस बस, मी बघतो, थांब. अगं पाय हलवू नकोस की, थांब.
अहो अहो सावकाश हो. आई ग, आ, आ,
तिच्या मायला चांगल्या शिरेपर्यंत घुसल्याला वाटतं.
आ.
जानकी, अगं आज आमुष आहे म्हणून.
अहो आजची आमुषा खरी नाही, उद्याची भरीची आमुषा ती खरी म्हणायची. पण काय हो असं काय विचारताय ते?
अगं खुळे, चिरमुरे फुटाण्याच्या जागेवर बसलो ना आपण.
हा होय की हो? अरे लोकांना चिरमुरे फुटाणे ठेवलेच नव्हती तिथं.
अरे होय की, ध्यानच कुठं आहे माझ्या?
काय हो तुम्ही बी असं कसं विचारलं असा? माहिती नाही हो तुम्हाला ही बाधिक जागा आहे ती. बिन काय ठेवता पुढं कसं जायचं आता?
काय होईत नाही, तुला सोडतो आणि मी येतो माघारी करतो. नाना उठले का नाही अजून ती? नाही, धारा काढून झाल्या तरी बी तिचा गोट्यात अजून पत्ता नाही.
अरे उठली असेल ती कवाचीच, माग बंद पेटी होत असेल बघ.
अहो नाना, रातभर तापानं फणफणते आणि बडबडत्या.
असं रातच्याला तर बरी होती की.
जानके, अगं आवरलंस का नाहीस? दोन वेळा त्या बायका बोलवून गेल्या तरी बी तुझा अजून आटप ना की.
ಆ ಜೀವ ಮೋಕ್ಷಿಗೂ ಹೋತು, ನಂದು ಮತ್ತು ಆ ಒಂದು ಕಾಟಿ ಪೇಟೆ ಇಲ್ಲ. नाना, वेळ नाहीये माझ्याकडे. अमावस्येचा शुभ दिवस आहे आज. खूप कामं.
करायची आहेत मला. आदक ನಾನು ಇದ್ದು ಗಿಡ್ಡ ಹೆಂಡದನ ನಂದ ಹಸು ಜೀವಗೆ ಇಪ್ಪತ್ತ ಅಂತೆ ಇದ.
नाना बघितलं सगळा? अहो असं विचित्रच बडबडते रातपासनं. ए जानके, तिकडनं आल्यावर बघ कामाचं. हा, अगं मातीचा कार्यक्रम आहे, किती उशीर लागतोय त्याला. हा, आवरेल लवकर, चार घास खात तिथंच आणि आलीस की मग कर आमचं जेवण.
वय वय, अगे सगळ्या बायका निघाल्या, तू नाही गेलीस तर दिसायला बरं दिसायचं नाही ते. आणि बघ, निवदाची पिशवी न्यायची विसरशील बघ. हा.
ती कशी विसरेन? आज नैवेद्याचीच वाट बघतोय मी. नुसत्या चिरमुऱ्या फुटाण्यावर भागणार होय? आज सगळे नैवेद्य आणणार. अंडी कोंबडी कशाचीच दगात नसणार. जायला पाहिजे मला, वेळ खूप झालाय.
वय वय, मग जा तर झटक्यात. मोहन, म्या बी जाऊन येतो हिरीवरनं. इंजनाला बी नारळ द्याय पाहिजे आज. बर, तू बी कोल्हापूरला जातोयस ना?
होय तर निघतेच बघा.
हा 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 हा.
<laughs> अरे हुच्चा, ಅಮಾವಾಸ್ಯಾದ ರಂಗ ನಂದಾಟ ಇವತ್ತು ಚಾಲು ಆಗೋದ ಅಂತಿ.
नाना, अहो असं अंधारात का बसलायसा?
मोहन, अरे अरे आलास, बरं झालं बाबा.
नाना, अहो काय झालं, असं घाबरलायसा का? आणि जानकी कुठे आहे?
जानकी हा हे हाय की हातच आहे. खरं पुरा मोहन, तू सकाळी गेलास, तुझ्या मागणं बी बी हिरीव गेलो. आल्यावर वाटलं कालचं शिळपाक काय असेल ते खायचं आणि मोकळं व्हायचं. तुझी बायको गेली असेल मातीला, पण बघतो तर काय, हे घरातच आहे.
काय
होय, हे चित्र वागायला लागल्या, भान नसल्यागत बडबडतीया. सकाळपासून एकाच जागेला बसली ती अजून तशीच आहे बघ. हाक मारली की भडकल्यागत करतीया. मोहन, तिचं वागणं काय कळण झाले बाबा.
काय सांगताय सर? जानके, ये जानके.
ए, ओरडू नकोस. वेळ कमी राहिलाय, जायला पाहिजे. सांगितलं ओढ्याला, पिंपळाच्या जाग्याला. आज आज बाहेर माझा रंग
सकाळपासून हेच चालू आहे पोरा. मला तर जरा हे विपरीतच वाटतंय बघ.
ए जानके, अगं काय डोसकं बिस्क फिरलं का काय तुझं? हा, सकाळचा ताप उतरला का नाही अजून?
ए, मी तुझी जानकी नाही.
जानकी
ए म्हाताऱ्या, अडवायला येऊ नकोस. कोणाची बिशप आहे मला अडवायची?
काय झालं? ए जानके, अगं नव नवऱ्याचा गळा धरतीस बाई, सोड सोड. अरे पांडवा, काल रात्रीपासून माझ्या सुनाला त्या पिपळावल्या झोटेंगानं धरलंय बघ.
हा काय पांदी त्या पिंपळावरच होती? अरे तो तर कानडा संगीत आहे की रे.
अरे वय मर्दा, रातच्या इलेला हे जर झाड हिथनं सोडलं तर ही बाई काय हाताला लागायची नाही. आता बघ की काय अवस्था झाली तिची. वय वय खराय पांडवा, ही काय आम्हाला आटपायची नाही. हिला देवाऱ्याच्या खोलीतच कोंडूया. किसना, अरे रातीचा प्रकार बघितल्यापासून रातभर झोप नाही मर्दा. नेमकं काय झालं असेल रे मोन्याच्या बायकोला?
अरे पांडबा, माझा बी डोळ्याला डोळा नाही माझा. अरे एकटी बाई आपला दोघा चौघांना आठवना. आई मिठीला आणलेले का सगळ्याच तिनं.
वय वय तर.
आणि कार माझा दाखली बसाची येळ आली नुसती बघून. आता काय प्रकार असेल ह्यो, एवढं मी समजना होय तुला.
म्हणजे
अरे कशी बडबड करीती बघितलं नव्हता. शंभर टक्के मोन्याच्या बायकोला लागारलंय जाम, यात ते मात्र शंका नाही बघ पांडबा.
किसना, आणि तिला लागलंय का दुसरंच काय झालंय हे तुला काय माहित रे? हे बघ, एखाद्या गोष्टीचा जर जास्त विचार केला किंवा कुठल्या तरी घरच्या गोष्टींचा मनावरती जादा ताण झाला तरी सुद्धा असं घडू शकतं बरं का. म्हणजेच अशा काही विचारांनी तिचा स्वतःवरचा ताबा सुटला असेल, म्हणजे कदाचित मला वाटतंय बरं का.
नाही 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 नाही, किसना म्हणतोय तेच बरोबर आहे. अरे असलं लय प्रकार आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितल्या, तिला लागारलंच असणार.
अरे विज्ञान खूप पुढे गेलंय, फक्त तुम्हीच मागे राहून असल्या थोतांड गोष्टींची पाठराखण करताय.
श्रीपाद, मावल्याच्या बायकोला काय तुझं विज्ञान सरळ करणार आहे होय?
होय बा, होय, विज्ञानच करू शकते. अरे तिला एखाद्या मानसोपचार तज्ञाकडे नेण्याची गरज आहे. हे बघा, तिच्यावर योग्य ते उपचार झाले ना तर ती पूर्णपणे पूर्ववत होईल. अरे विश्वास ठेवा माझ्यावर.
अरे तुझ्या त्या तज्ञाकडे खुळ लागल्यावर नेत्यात रे, झपाटल्यावर नाही. नाहीतर काय, मी सांगतोय ते ऐक. तिला मेतक्याला न्यायला लागणार, त्या बिगार पर्याय नाही. निघलं तर तिथंच निघणार हे.
अरे काहीही बोलताय तुम्ही. अरे तिला उपचाराची गरज असताना नको त्या गोष्टींकडे घेऊन जाताय तुम्ही.
श्रीपाद, अरे मेतक म्हणजे काय वाटलं तुला? एक खांब स्वर्गात आणि दुसरा मेतक्यात उगच म्हणत्यात वय. लई जागृत आहे बाळूमामाचा खांब, हिला तिकडच न्यायला लागतीया बघ.
पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे बहुदुस्तारे कृपया परी पाही मुरारे. अलख निरंजन, अलख निरंजन.
नमस्कार नाथबाबा, अगदी योग्य वेळेला आपण आलात.
हम्म. <laughs> अंत हास्ति प्रारंभ. चिंतित समस्या जीवाला प्रारब्धापासून अंतरित ठेवतात. तुम्हा सगळ्यांचे चेहरे मला हेच संबोधित करत आहेत.
नाथबाबा, तुम्ही तर सर्वज्ञानी, अंतर्यामी आहात. गावात घडलेला हा कालचा प्रकार आपण जाणतच असाल. माझी एक शंका आहे. एक आत्मा दुसऱ्या जीवाला ग्रासतो, यात कितपत सत्य आणि तथ्य आहे?
अलख. जीव चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये भटकत असतो. या जीवाला मोक्ष प्राप्तीसाठी विधात्याने मानव जन्म दिला आहे. पण योग्य कर्माअभावी मोक्ष प्राप्तीस वंचित झालेले आत्मे ही पण एक प्रेत योनीच आहे.
काय प्रेतयोनी?
होय, मनुष्य जातीप्रमाणे याही प्रेत योनीच्या अनेक जाती आहेत. हडळ, सबंध, खवीस, वेताळ ही नावे तर तुम्हास माहीतच असतील. पण त्याही पुढे कर्णपिशाच, ब्रह्मराक्षस यासारखे शक्तिमान प्रेतात्मे मानवाला पिडून राहतात. गिरा, चेटकीन, हकाट्या, मानकाप्या, अलवंतीन, जखीन, डाखीन अशी दुष्कर्म करणारे आत्मे शरीराअभावी कोणतीही गोष्ट उपभोगू शकत नाहीत. म्हणूनच एखाद्या कमकुवत जीवाला ते आपले लक्ष बनवतात.
म्हणजे हे सगळं सत्य मानायचं तर?
<laughs> सत्य आणि असत्य उमगण्याची क्षमता सामान्य माणसात नाही. याचा दृष्टांत तुम्हाला होईलच. चला माझ्या बरोबर.
कोण? अरे मर्दा, वड्यावरला उतारा टाकलायस ना हो? सुनबाईची अवस्था बघवणार आहे मला.
तू बी उतारा ठेवलायस आणि रानूबाईने सांगितल्याप्रमाणे वाहत्या पाण्याला गळत वादली सोडल्या. तुम्ही काय बी काळजी करू नका. मी सुटका यातनं जानकीची. होय होय होय.
अलख निरंजन, जय जय श्री गुरुदेव दत्त. अलख ओम नमो शाबरी देवतां नमः.
नाथ बाबा, नाथ बाबा, नाथ बाबा, थकलो आम्ही.
चिंता करू नकोस, गुरूंच्या कृपेने सर्व काही ठीक होईल.
ए गोसाव्या, मला बाहेर काढ आधी. खूप त्रास होता मला. मला बाहेर काढ, मी मला पेट्ट घेतो, पेट्ट घेतो.
हम्म.
दार उघड.
उघडा तो दरवाजा.
नाथ बाबा, नग नग, दार उघडणं काही इष्ट नाही.
अलख, उघडा दरवाजा.
हा, हो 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 होय, उघडतो उघडतो.
ಏನಿಲ್ಲ ದಂಡಿಲ್ಲ ಯಾರಾದಿನಿ ಜರತಿರ್ಗನ್ ನನಗರಿದ್ದ ಗಿಡ್ಡ ಕೊಚ್ಚ.
अरे मूर्खा, आयुष्यभर तू चुकीच्या मार्गाने चालत राहिलास. तू अतृप्त प्रेतात्मा म्हणून वन वन भटकत आहेस.
काय वागलो मी वाईट? नंद येण गंडा.
हम्म, प्रत्येक मनुष्याला असंच वाटतं. जो तो आपल्या मनातील कपट, कारस्थान आणि डोळ्यांच्या माघारी केलेली दुष्कृत्ये सोयीस्कररित्या विसरून सारं काही अलबेल चाललं आहे या भ्रमात राहतो. परिणामी थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे आपल्या पापांचा घडा केव्हाच भरला आहे याची जाणीव तीळ मात्रही होत नाही.
तूही तसाच विसरलास. दारू, जुगार, बाई याचं व्यसन आणि वासनांनी बरबटलेला तू स्वतःचा संसार मोडून खाल्लास. आयुष्यभर पत्नीची अवहेलना केलीस. पैशासाठी खोटं बोलून लोकांची हातोहात फसवणूक केलीस आणि शेवटी वैफल्यग्रस्त होऊन स्वतःच्याच हाताने स्वतःला त्या पिंपळाच्या झाडाला लटकावून आत्महत्या केलीस.
ಹೌದು ನಾಥ ಬಾಬಾ, ಹೌದು. ನಾ ತಪ್ಪಿದೇನಿ, ನನಗೆ ಬಿಡಿಸೆ, ನನಗೆ ಬಿಡಿಸೆ. मग मला मुक्ती कशी मिळणार बाबा? सांगा, सांगा, मला मुक्ती कशी मिळणार?
हम्म, तुझी आणि माझी या जन्मात भेट झाली, यातच तुझा मोक्ष काळ जवळ आला आहे. अलख निरंजन.
धनी, धनी, मला आता सोसवत नाही धनी हा त्रास. आता त्रास होतोय, धनी.
जानकी, असा धीर सोडू नकोस ग. होईल सगळं नीट.
थांब, स्पर्श करू नकोस.
नाथ बाबा, माझी सून हळव्या मनाची, साध्या भोळ्या स्वभावाची, कधी कुणाबद्दल वाईट वंगाळ विचार सुद्धा मनात आणला नाही तिने. तरी बी तिच्या नशिबाला असा भोग का का?
अलख. कर्म प्रधान विश्व करी राखा, जो कस करई सो तस फल चाखा. या परमेश्वर निर्मित कर्म नियमात कोठेही किंचितही अपवाद अथवा पळवाटा नाही. अरे शंभर अपराध भरले तेव्हा शिशुपाल मारला गेला. राजा अंबरीशाचा अपराध केल्यामुळे दुर्वास ऋषींच्या मागे लागलेले सुदर्शन चक्र दुर्वास तीन लोकात पळाले तरी त्यांचा सतत पाठलाग करत राहिले. त्याचप्रमाणे आपले कर्म कृत्य आपण जाल तिथे आपला पाठलाग करत राहतील. आपण तर साधे मानव. तुझ्या सुनेने गतजन्मात दुसऱ्यांना दिलेल्या पीडांचे फळ पक्व होऊन तिलाच या जन्मात पीडा देत आहे.
नाथ बाबा, मग सद्गुरू अशा जीवांचे कसे रक्षण करतील?
अलख.
यासाठी यासाठी माझ्या नवनाथांचे गुरु श्री दत्तात्रय स्वामींचे गाणगापूर त्रिखंडात प्रसिद्ध आहे.
गाणगापूर?
पण ते लईच लांब आहे हो नाथ बाबा.
बाबा, त्या परास बाळूमामांच्या आदमापूर जवळच मेतका आम्हाला जवळ आहे हो.
सद्गुरु बाळूमामांचा आशीर्वाद हे विघ्न तारून नेईल. अलख निरंजन, अलख निरंजन.
मोहन, उद्याच्या उद्या मेतक्याला जायची तयारी कर.
होय नाना, जानकीला मेतक्याला घेऊनच जाऊया.
हरसिद्धाच्या नावानं काम भलं, संत बाळूमामांच्या नावानं काम भलं.
हरसिद्धाच्या नावानं काम भलं, हरसिद्धाच्या नावानं काम भलं. रांडेच्या, सोडतोस का नाही ना? बाळू मामानं रोवलेल्या या खांबाखाली तुझ्यासारखी अशी कित्येक पिशाच्च पळवून लावल्यात. ह्यो नुसता खांबच नाही तर कर्मदंड आहे, कर्मदंड. मान सोड, सोड म्हणतोय नव, मान सोड. अरे नवऱ्यानो, माझ्या पाया पडण्यापरास स्वतःच्या आईबाच्या पाया पडा. या कलीत आजारानं माणसं मरण्यापरीस माणसंच माणसाला जित्यापणे मारायला लागल्यात. भाऊ बहीण वळकनात, परक्या बाईवरील नजर हटना. पण लक्षात ठेवा,
पुढच्या जन्मी तुमचं डोळं बी जाग्यावर राहणार नाही. दांडगाईनं बळकवशिला तर लुळं पांगळं होऊन जन्मशिला. रगात नाशिवशिला तर कॅन्सर घेऊन जन्माला येशिला. वाईटानं पैसा मिळवशिला तर अनेक आजारानं गोळ्या खाऊन तडफडून तडफडून मरशिला. या जन्मात वाईट कर्मांचा दंड कोणालाच चुकलेला नाही, होय, कोणालाच चुकलेला नाही.